महाराष्ट्रात सध्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर जोरदार चर्चा सुरू आहे. खासदार संजय राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार uddhav thackeray या एकत्रीकरणाच्या बाबतीत कमालीचे सकारात्मक असल्याचे म्हटले आहे. दोघेही ठाकरे बंधू सध्या परदेशात आहेत. raj thackeray हे 29 एप्रिलला मुंबईत परतण्याचे बोलले जात आहे आणि त्यानंतरच ते याविषयी आपली भूमिका सविस्तर मांडणार आहेत. त्यानंतरच कदाचित महाराष्ट्रात सुरू असलेली ही चर्चा शमेल असं दिसते. दुसरीकडे एकनाथ Shinde यांच्याकडूनही राज ठाकरेंना महायुतीकडे वळवण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. राज ठाकरेंचा मनसे अचानक राज्यातील राजकारणाच्या मध्यभागी का आला? काय खरंच ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी माणसाला, महाराष्ट्राला व विशेषतः uddhav ठाकरेंच्या पक्षाला काही फायदा होईल काय? काय मनसे महायुतीसाठी आपले उपद्रव मूल्य सिद्ध करून दाखवेल काय? याच विषयावर आज आपण थोडं सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांनी विधानसभा निवडणुकीत अमित ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार उभा केला नसता तर दादर माहीम मतदारसंघातून मनसेचा आमदार निवडूनही आला असता. असे असतानाही raj thackeray यांनी गेल्याच आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना स्वतःच्या घरी जेवायला बोलावले आणि Shinde त्यांच्या घरी जेवायला गेले. त्याचे कारण काय? कारण raj thackeray यांनी विधानसभा निवडणुकीचे निकाल, ईव्हीएम मधील कथित घोटाळा आणि महाकुंभ मेळ्याविरुद्ध तीव्र टिप्पणी केली होती. याचे उत्तर एकनाथ Shinde आणि raj thackeray यांच्या भेटीमधून समोर आले. खरं तर raj thackeray यांनी याआधीही अशाच प्रकारच्या दबावाचा वापर केला होता. त्यांनी याआधीही ईव्हीएम मधील कथित घोटाळ्यासंदर्भात विधानं केली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः raj thackeray यांची भेट देखील घेतली होती. त्यामुळे आताही असाच काहीसा प्रयत्न पुन्हा झालेला दिसला. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना व या निवडणुकींमध्ये काही मतांनी जय पराजय होत असताना लहान मोठ्या पक्षांना सोबत घेण्याची चढाओढ सर्वच बड्या राजकीय पक्षाकडून होताना दिसत आहे. त्यातच गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेने मुंबईत मिळवलेली मतं लक्षवेधक आहेत. अशातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना कोणत्याही परिस्थितीत मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकायची आहे. जाणकार सूत्रांचे म्हणणे आहे की काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांनी मलबार हिल येथील सह्याद्री अतिथीगृहात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्या दरम्यान त्यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत महायुती कोणत्याही परिस्थितीत जिंकणारच अशी ग्वाही दिली आणि आपल्या दाव्याच्या समर्थनार्थ काही आकडेवारीही त्यांनी सादर केली. raj thackeray यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून समीकरणे बनवण्यास सुरुवात केल्याचे बोलले जात आहे. त्यांनी एकनाथ शिंदेसोबत घेतलेली भेट हा त्याचाच एक भाग होती आणि आता उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याची चर्चा देखील त्याच रणनीतीचा भाग असल्याचे सांगितले जात आहे. अशा परिस्थितीत मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे सध्या दोन्ही महत्त्वाच्या पक्षांसाठी अगदी महत्त्वाचा का झालाय याची चर्चा करणे तेवढेच गरजेचे आहे. 2012च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत raj thackeray यांनी 227 जागांवर उमेदवार उभे केले होते आणि मनसेचे 27 नगरसेवक निवडून देखील आले. मात्र 2017च्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मनसेचे केवळ 7च नगरसेवक निवडून आले होते. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडे मुंबईत 3.84 लाखांहून अधिक मते होती, ज्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघात 20 हजारांहून अधिक, दुसऱ्या 7,000 मतदारसंघात 10 हजारांहून अधिक, 11 मतदारसंघामध्ये 5 हजारांहून अधिक वोट बँक आहे. अशा प्रकारे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेकडे मुंबईत एकूण 4.07 लाखांहून अधिक वोट बँक असल्याचे स्पष्ट झालेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ Shinde यांना वाटत होते की येत्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत राज ठाकरेंची ही वोट बँक महायुतीसोबत आली तर मुंबई महानगरपालिकेत विजय सोपा होईल. यामुळे माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांना मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेपासून दूर ठेवता येईल. विशेष म्हणजे uddhav thackeray यांना मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीपासून किंवा त्या सत्तेपासून दूर ठेवणे हे भाजप व Shinde गटाचे लक्ष आहे. हे राजकीय लक्ष पूर्ण करण्यासाठी raj thackeray यांनी त्यांचा मुलगा अमितचा पराभव काही काळासाठी बाजूला ठेवला होता, तो विसरला देखील होता आणि उपमुख्यमंत्री Shinde यांच्यासोबत नवीन राजकीय समीकरणे बनवण्यास सुरुवात केली होती. परंतु आता पुन्हा नव्याने raj thackeray समीकरण बनवत असल्याची चर्चा आहे. या नवीन समीकरणात 20 वर्षांपूर्वी साथ सोडलेल्या आपल्या भावासोबत ते जाणार की महायुतीचा भाग बनणार हे पाहणे आता महत्त्वाचे असेल.